तर किती फेऱ्या मारतात काय माहिती.
आमच्या दुकानाला पोलीस आलेत.
हो, पोलीस नाही तुमच्या.
हा, काय लायसन बिसन का दुकानाचं?
आता साडेआठ वाजत आले तर तरी दादू अजून आमच्याकडे आलेला नाही. आता बघू आपण दादू काय करतोय तिकडं.
गरीब फुल अधिकारी पेठ.
बिनपगारी फुलं अधिकारी दंगल पिटली की चालले घरी.
हा, तर आता तुम्ही एक काम करा, तुम्हाला दक्षिणा किती द्यायचा बोला.
हम्म बोला. हा, पन्नास रुपये द्यायचे आता.
दक्षिणा
बिन पगारीला फुल अधिकारीला पेटले दंगल निघाले घरी.
असं का?
हो, चला काकू चला लग्नाला चला, लग्नाची हवा बेंड बाजा लावा, कुत्रे घ्या काकाला, पोरं बांधा खामाला, एकीचा शिंबूड तिघी जणी पुसाचं जेवायला बसायचं बघा. हो, तिघी जणींनी पुसाचं जेवायला बसायचं.
एकीचा शिंबूड तिघी जणी
हो, आता लग्नामध्ये सासरायचे पप्पाचं आजूस.
सासऱ्याच्या पप्पा. हा,
हो, आजू सासूचं वडभर नाही, मिहुनीचं जावळ आणि माझी वरात आहे बघा. लास्टचं लग्न आहे आता. खायला कमी नाही केलं बघा ताई. वाळूची बुंदी, चिखलाच्या पुऱ्या, मिठाचं लाडू, शंभराची भाजी आणि थुका लावून चपात्या. पाय बांधून बसायचा, हात बांधून जेवायचं, चाळणीने पाणी प्यायचं आणि भीतीला तोंड पुसायचं बघा.
काय म्हणायचं दीपा, पाहिलं का?
कला आहे मस्त,
बरं, ह्या गोष्टीवर द्या बरं जरा धान्य जरा.
हा, मस्त कला आहे का?
कला आहे मस्त. हम्म.
कसं साहेबांनी हे केलंय बघा ना.
हम्म. कला आहे साहेबांची,
कला आहे साहेबाची, कला आहे आता.
असं असं का?
पहिल्यापासून त्यांचा तो धर्म आहे.
ते काय म्हणलं माहिती का?
होय.
काय बी बिना अधिकारी फुला अधिकारी नाही काहीतरी म्हणले ते.
बिन पगारी फुल अधिकारी पीठ.
बिनपगारी फुलं अधिकारी दंगल पिटली की चालले घरी.
हा, तुलाच जमतंय का? हा,
मग आता ती
ते आमच्या शेजारचे येत.
शेजारची आहेत.
हा, बोरवाडीचा आहे तो, है ना रे?
तुम्ही कोणत्या गावचे आहेत? बोरवाडीचे आहेत. कोणची बोरवाडी?
आणि मी आष्ट्याची, हरणारा आष्ट्या.
हरनाष्टा. अरे बापरे, आता काय झालंय दीपाच्या गावच्या शेजारीत म्हणल्यावर
तो बोरवाडीचा आणि मी आष्ट्याची.
हायच किती किलोमीटर, दोन किलोमीटर.
दे मग त्याला जाऊन दे. दिल ना का? ए मग ते जामखेडकर जायला लागलाय पुन्हा बोरवाडीचा.
जामखेडचा नाही त्यो, बोरवाडीचा आहे.
जामखेडचं जामखेडचं.
बरं हे कर, दी त्याला, दी जाऊन दे आता. आला शेजार धर्म आहे.
काय देऊ तुला रे आता?
दीपालीला म्हणलं पैसे दे बुवा आता त्यांच्या, म्हणजे दीपालीच्या माहेर, म्हणजे माहेरच्या गावच्या शेजारच्या गावचे आहेत ना, त्याच्यामुळं दी म्हणलं त्यांना पैसे. दीपा दिदा एक रुपये आता. आता त्यांनी आपल्याला त्यांनी लय बाडबाड केली
नाही नाही, ते दिलेत मी पाच रुपये सकाळ सकाळ.
हो, लय बडबड.
आपल्या व्हिडिओमध्ये.
धर बाबा. हा, मी कवा
तशी तशी कुणाला देत नाही बरं का दीपाली, पण तुम्ही फक्त तुम्ही तिथले बोरवाडीचे नाव सांगितले की दहा रुपये दिले बरं का.
हो, बरोबर आहे. हो, बोरवाडीचं नाव नाही, जामखेडचं नाव सांगावं लागतं.
जामखेडचं मला तर दिलेच नसते. <laughs> चला आवरा मामा, डेंजर पोरं निघलेत सध्याला. पैसे कसे वसूल करायचे ते चांगलंच माहिती आहे.
ठेवलेली
काय घेतलं तिने? साडी घेतली काय आणली होती दाखल त्याला ब्लाऊज.
तर सकाळचे आता आठ वाजलेले आहेत आणि म्हणजे सकाळचं काम सकाळीच आंघोळ हे ते करून देवपूजा झालेली आहे. चल चला मी तुम्हाला दाखवते देवपूजा. आणि दादूश पप्पांनी केलेली नाही, त्याच्यामुळं त्यांनी पण करताना तुम्हाला मी देवपूजा दाखवते. तर चला का
चला मॅडमच्या मागं मागं. मॅडम काय दाखवते बघू. चला मॅडम काय दाखवणार आहेत, काय दाखवणार आहेत?
चला आता सड्या टाकला, रांगोळ काढली आणि अगरबत्ती लावून पूजा केली.
चला
मी पूजा झाली माझी करून, फक्त यांची राहिली, तर ह्यांना आता पूजा करायला सांगते. तर चला तुम्हाला दाखवते ते पूजा करताना. तर आणा चला दादूश पप्पा.
हां, तू दर्शन वगैरे घे ना, दर्शन वगैरे तूच घे ना आता, घे ना.
तर चला पूजा करा. माझं सकाळीच झालंय सगळं,
ह्याच्यात व्हिडिओमध्ये कसं कळायचं तू काय कसं.
माझं दर्शन सकाळीच झालं.
हम्म. तर रांगोळ कुणी काढली?
रांगोळी मीच काढली आहे.
तूच काढली?
हम्म. मी सकाळी सडा टाकला, रांगोळ काढली, देवपूजा केली, फेऱ्या मारल्या.
हा हा हा
हम्म. दत्ताला अकरा फेऱ्या मारावं सगळ्यांनी, मारल्या बी पाहिजे का दत्ताला.
हा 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 हा.
तसं माझं झालंय सगळं, तुमचं आता बघा. ती त्यांच्या किती फेऱ्या असतात ते, माझ्या अकरा असतात. यांच्या काय माहीत नाही आपल्याला किती असतात काय असतात.
एवढं नाही मारीत पण पाच मारतो.
हां
ओम श्री पाच मारतो म्हणलं पाच.
बघा तुमच्या तुम्हाला ज्याला जेवढा हे त्यांनी तेवढा मारा, कारण आमचे दशपप्पा काय मला लय जमत, मी नाही लय मारणार, कारण मी आज किती पाच ना पाच मारणार, तसं मी अकरा मारते.
ओम सिद्ध गोरखनाथ.
बघा दादूश पप्पा. ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः, नाथाय नमः. झाल्या का पण पाच? झाल्या का पण पाच? तर तुम्हाला एक सांगायचं राहिलं, कारण रात्रीपासून दादू आमच्यापाशी नाही. दादू रात्रीच झोपलेला आहे तिकडं कुठं त्याच्या मोठ्या मम्मीकडं आणि पप्पाकडं. तर ते अजून काय आमच्याकडं आलेलाच नाही. म्हणजे रात्र गेली, आता साडेआठ वाजत आले तर तरी दादू अजून आमच्याकडं आलेला नाही. आता बघू आपण दादू काय करतोय तिकडं. चला तुम्हाला दाखवते मी दादूचं काय चाललंय ते तिकडं.
समोरून घे ना, समोर कॅमेरा. हा वर जा ना, वर वर वर.
चला आम्ही दोघं पण चालत, कारण दादूच आला नाही तर काय.
हा
त्याचा पैंजणचा आवाज येतोय. तर बघा ह्यो दादू आमचा सक रात्री इकडंच होता.
चल बाळा
त्याचा काय आज यायचा विचार नाही हाय ना?
चल, शाळेत जायचंय बालू.
शाळेत जायचंय का नाही? हा काय
महिंद्या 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 गेला बाबा.
मैंद्या मैंद्या हा होय, तुला सगळे ओळखत आहेत हाय ना?
कसा गेला गाडी गेला बघ.
हाला का? हा
मम्मी काय म्हणते बघ तिकडे कुठे गेला.
ती रात्री आपल्यापाशी नव्हता हाय ना?
हा
हाय ना पिल्लू? तर बघा दादू इकडं झोपला होता.
चला आता हळूहळू चला, त्याला आंघोळ घालावा.
तर आता त्याला आंघोळ घालायचंय, त्याचा अंगणवाडीचा अजून उरकायचंय जायला, पण तो काय आज आलाच नव्हता. मला तर ध्यान बी नव्हतं राहिलं. म्हणलं दादू तिकडंच आज राहतोय, खातोय पित तिकडंच आज तुझा मुक्काम होता. पण आता आणलाय. चला त्याला आता आंघोळ घालते, त्याचा आवरते, तुम्हाला दाखवते. आणि त्याला अंगणवाडीला किती साडेआठ वाजता, नऊ वाजून दोन मिनिटांनी त्याच्या त्या हे येतात त्याला घ्यायला, मग ते जातात. चला विची नाही साखर येणार, विची कमी द्या.
दीपाली आलेला आहे आणि दीपालीला मी असं विचारतोय की आता व्हिडिओ तो बनवला तर काही कमेंट आल्या, चांगल्या कमेंट आल्या की बुवा तुमचे प्रयत्न चांगले तर चांगले असावा, चांगले व्हिडिओ काढतात चांगले असं काय वगैरे वगैरे आहे समजा भारी, तर तू काय म्हणशील त्यांचा अभि अभि म्हणजे काय मग आपण thank you धन्यवाद आभारी काहीतरी असं.
काय काय म्हणू?
तू आता नवीन व्हिडिओ काढायला लागली तर चला बुवा सगळेच म्हणजे चांगलं काढतात, प्रयत्न करतात, करा आणि होईल बी.
हम्म. ज्यांनी छान कमेंट केलं त्यांचं मनापासून आभार.
हां
आणि thank you कमेंट केल्याबद्दल.
हां हां
अशाच म्हणजे चांगल्या चांगल्या कमेंट करा, सबस्क्राईब करा, ज्यांनी नसेल केलं त्यांनी करा, सबस्क्राईब करा.
हां हां
आणि म्हणजे कमेंट छान आलं पण व्हिडिओ काढायला जरा भारी वाटतं.
चांगलं वाटतं, भारी वाटतं.
हा तर नाही का, तर कमेंट चांगल्या करा,
हां, तर असेच रोजचे व्हिडिओ आम्ही काढण्याचा चांगला चांगला प्रयत्न करतो.
प्रयत्न करू.
हा, तर दीपालीचे व्हिडिओ मध्ये मी थोडं थोडं घेतोय. मी तर पहिलं माझ्या एकट्याचा बनवतो जास्त करून, पण दीपाली थोडे थोडं घ्यायला लागलोय,
मला काही येत नव्हतं पण तरी पण आता मी जरा बोलते.
बोलायला लागली दीपाली.
हम्म
तर काही दीपाली थोडा व्हिडिओमध्ये बोलायला लावतो, थोडा मी बोलतो, दोघं मिळून आता थोडंसं तिला बी हे होईल, बनवतो.
बनवितो
आणि चांगल्या चांगल्या कमेंट तुम्ही करताय, तुमचं खूप मनापासून आभारी, सर्वांचं धन्यवाद.
हा.
कमेंट करतात चांगले ते बी धन्यवाद.
हम्म
जर व्हिडिओ बघत असला तर कधी कधी लाईक करीत जा, कधी कधी कमेंट बी करीत जा. म्हणजे आम्हाला असं वाटतं की कोण बघत आहे, कुठून बघत आहे, ठीक आहे बा त्यांना आवडत आहे, म्हणजे आम्हाला वाटतं व्हिडिओ असे काढायला बरी तर थोडे का व्हायना बरं वाटलं एखादा व्हिडिओ तरी करीत जा कमेंट वगैरे.
हम्म हम्म
काही विशेष काय वाटलं विचारायचं असलं तर कमेंट करून विचारू शकतात, है की नाही. तर सपोर्ट तर करतात तुम्ही दीपालीला, दीपालीची पण कशी व्हिडिओ ते पण कमेंट करीत जा.
हम्म
चांगले आले तर बुवा तिच्याबद्दल माझ्याबद्दल चांगलं वाटतं व्हिडिओबद्दल, है का नाही.
हम्म तर पुन्हा एकदा सगळ्यांचं आभार.
तर भेटू पुढचे व्हिडिओ. हां हां तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. आणि नक्की कुणी नवीन चॅनलवर पहिल्यांदा आला असलं तर सबस्क्राईब करून जा, बेलघंटीला क्लिक करून जा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.
हो
आणि ज्यांनी काही सबस्क्राईब करून ठेवलंय त्यांनी फक्त आपलं लाईक करीत जा, म्हणजे लाईकवर बी वाटतं व्हिडिओ बऱ्याच जणांना आवडलाय तर करत जा, है की नाही.
हम्म आम्ही आमच्या प्र म्हणजे आम्ही आमच्या ह्याने प्रयत्न करतोच व्हिडिओ बनवायचा, जसा येईन तसा.
ओके.
रोज आपल्याला नाही वेगळं काय दाखवता आलं तरी आपली रोजची लाईफ जशी अशी आमची अशी रिअल आहे तशी आम्ही तुम्हाला दाखवतो. त्यात काय म्हणजे असं बदल नाही, म्हणजे नाही का की असं ते आम्ही रिअल दाखवतो.
हां, जे आहे ते ओरिजिनल आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो.
हा, कारण आप म्हणजे दुसऱ्या सारखं आपल्याला बदलता नाही येत, कारण आम
हां हां
मला एक उदबत्ती पुढे उठणे राहणार.
द्या वहिनीला द्या, उपनेर आला काय देऊ उदबत्ती पुडा, वहिनी आल्या वहिनीला दे बरं एक अगरबत्ती पुडा.
भावाला ना.
हा घे, द्या बरं एक.
दीदीचं एक भाषण करून टाका त्यात मस्त नटून.
चालेल ना, तुम्ही सांगा ना दीदीला एकदा भाषण एक दिवस.
आपण एक दिवस दीदीचं एक येईन त्यात.
हा चालेल ना, दीदीचे एक भाषण करून टाकू ना, चालतंय. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता सध्याला तर काम चालू इथं, ते काम मला बी आष्टीला जायचंय. ओके, टाटा.
बाय.